और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण पूर्वेतील रस्त्यांची झालेली दयनीय अवस्था लक्षात घेऊन कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त अभिनव गोयल यांच्याकडे कल्याण पूर्वचे आमदार सुलभा गायकवाड यांनी वारंवार पत्रव्यवहार करून सतत पाठपुरावा करत मागणी केली होती. प्रशासनाने केलेल्या दिरंगाईमुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. आमदारांच्या पाठपुराव्यानुसार कल्याण पूर्वेतील रस्त्यांच्या कामांना सुरुवात झाली असून या कामांची पाहणी आमदार सुलभा गायकवाड यांनी केली आहे. श्री मलंग रोड तसेच इतरही अनेक भागात रस्ते दुरुस्तीच्या कामांना सुरुवात झाली असून चिंचपाडा यू टाईपवर नांदिवली येथेही लवकरच कामं सुरू होणार आहेत. त्यामुळे कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्रातील सर्वच रस्ते लवकरच खड्डेमुक्त होतील. प्रशासनाने जनतेच्या हिताच्या कामांकडे वेळेवर लक्ष देणं ही खरी प्रशासनाची जबाबदारी आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं. एक लोकप्रतिनिधी म्हणून वारंवार याचा पाठपुरावा केला आहे आणि यापुढेही करत राहणार. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणे हे कर्तव्य असून ते प्रामाणिकपणे करत राहीन, अशी प्रतिक्रिया यावेळी आमदार सुलभा गायकवाड यांनी दिली आहे.
कारण पाऊस सुरू झाल्यापासून जे खड्डे पडले होते ते खड्डे बुजवत होते, वारंवार परत होत होते आणि त्याच्यानंतर आपले गणेशोत्सव आला, परत नवरात्री आली, त्याच्यात काय खड्ड्यांचं हे झालेलं नाही आहे. पण आता आपण जो पाऊस थांबल्यानंतर युद्ध पातळीवर जो काम चालू केलं आहे आणि हा खड्डे बुजवायचा जो का काम आहे याच्यातून खड्डेमुक्त हा कल्याण करणार आपण. लवकरात लवकर खड्डेमुक्त कल्याण होईल. साहेब माझ्या सोबत आहेत दोघेही, त्यांच्या याच्याने इथे काम चालू आहे आणि लवकरात लवकर तो पूर्ण होईल.
कुठून सुरुवात केली खड्डे बुजवायला आणि कुठपर्यंत स- समाप्त होणार आहे?
खड्डे चालू केले आता आपण बिकानेरच्या इथून शंभर फुटीच्या इथून तर नेवाली नाक्यावर आणि नेका नेवाली नाक्यावरून परत राईट साईडने पण ते सुरू होणार आहे का.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.